शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण निंबोडी या गावामध्ये आलेलो आहे आणि मला वाटतं पाथर्डी तालुका, नगर जिल्ह्यामध्ये हे शेतकरी आहेत. ह्या शेतकऱ्यांनी एस सी टी वैदिकचा वापर केलेला आहे आणि गेल्या वर्षी त्यांच्या या डाळिंब बागेमध्ये भरपूर तेलाचं प्रमाण होतं आणि बराचसा माल त्यांनी बाहेर फेकून दिला होता. तर आपण ह्या वर्षी त्यांनी जे एस सी टी वैदिक वापरले त्यांचा अनुभव घेण्यासाठी त्यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर त्यांचा काय अनुभव आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव गणेश बाजीराव बापसे, अ, गाव निंबोडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता इथं आपले डाळिंबाचे किती झाड आहे?
साडेसहाशे झाडेच
साडेसहाशे झाडे. बरं, आणि गेल्या वर्षी ह्या झाडांची काय कंडिशन होती?
सर. या कंडिशनला सर तेलाचं प्रमाण भरपूर होतं
भरपूर होतं, म्हणजे पावसाळा यायच्या अगोदरच त्याला आलेला होता, म्हणजे जूनच्या अगोदरच त्याला होता, एप्रिल एंडला, म्हणजे पाऊस नसताना सुद्धा त्याला ऍक्टिव्ह होता.
सर, एकदम एकदम एकदम. एप्रिल एंडलाच सर. हो, नसताना सुद्धा. हो हो,
म्हणजे जर बघायचं झालं तर तुमचा तेल्या जर पाऊस यायच्या अगोदर जर ऍक्टिव्ह असेल तर मग पावसाळ्यात तुम्हाला काहीच सापडणार नाही.
नाही, शंभर टक्के सर, खाली सगळं भरलेलंच होतं बाग खाली.
ड्रॉपिंग झालं. काय कंडिशन होती गेल्या वर्षी? तुम्ही काय म्हणजे तंत्रज्ञान वापरलं होतं, या वर्षी काय बदल केलाय?
गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे सगळं सगळं रासायनिकच होतं.
बर
वैदिककडं काही जायचं नाही तोपर्यंत नुसते व्हिडिओज बघत होतो.
बर
म्हणजे जायचं होतं पण कुठून असं ऐकायला भेटायचं, हे असं नाही, ते तसं ते तसं.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
पण अं, आतापर्यंत रासायनिकने इतकंच म्हणजे नुकसान झालं होतं का बा, म्हणलं तर हे वापरूनच बघू.
हो, बर,
म्हणजे कोणाचा सल्ला नाही घेता न करता व्हिडिओ बघूनच तुमच्याकडे आल्याच्या नंतर वाचा फायदा असा आहे का त्याला म्हणजे जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कंट्रोलमध्ये
हो, कंट्रोलमध्ये. नाही तर गेल्या वर्षी याच परिस्थितीमध्ये त्याला पूर्ण बाग पूर्ण तेल्याने भरलेली होती.
पूर्ण कार्यक्रम झाला. हो हो,
बर, आता आता एकंदरीत गेल्या वर्षी तुम्ही काय काय वापरलं होतं केमिकलमध्ये त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय खूप नुकसान झालं?
सगळं सर केमिकलमध्ये असं काही शिल्लकच नव्हतं ठेवलं.
वॉटर सोल्युबल वापरले होते, पूर्ण वॉटर सोल्युबल.
सगळे सगळे सगळं तेच होतं. हो हो, टोटल असं काही ठेवलंच नव्हतं काय.
यावर्षी
ह्या वर्षी म्हणजे एक थेंब सुद्धा नाही वापरलं त्यातलं, काहीच नाही, काहीच नाही.
वॉटर सोल्युबलचा अजिबात वापर नाही. बरं, आता याला तुम्ही काय काय शेड्यूल वापरले?
शेड्यूल जे अं, म्हणजे पहिल्यापासून जे अं, दिलतं ना, जे म्हणजे तयार केलेलं आहे का त्यातला अशी एकही दिवस किंवा एका तारखेनुसार जे आहे ते पाणी फोडल्याच्या दिवसावर तंतोतंत आजपर्यंत तरी चालू आहे.
हो हो, तंतोतंत वापरताय. बर, आता हे आपले किती वर्षाचे झाड आहेत?
एखादा दिवस मागं पुढं नाही तर मग तंतोतंत. सर हे तशी सहा सात वर्ष झाली.
सात वर्षाचे झाड आहेत. तर आता कितवा बहार गेला?
हे सहावा भार असेल झालेला, पाचवा नाही तर सहावा दोन्ही.
पाचवा नाही सहावा. बर, जो बेसल डोस आहे प्रति झाड किती किलो दिला आणि काय दिलं तुम्ही?
सुरुवातीचं पाच किलोने दिलं होतं आपण आणि दुसरं आत्ता तीन किलोने दिलं.
बरं, कृषी अमृत आणि पुन्हा R N P H.
हो. R N P N P H.
कृषी अमृत पाच किलोने एक बेसल डोस झाला आणि आर एन पी एच किती किती किलो घेतलं होतं?
हो हो. त्याच्यात सर ते काहीतरी मला वाटतं सुरुवातीला पाच पाच किलो होतं आणि नंतर साडेतीन तीन असं काहीतरी.
नंतर तीन आर एन पी एच पण पाच किलो.
बरं, म्हणजे पहिला बेसल डोस पाच किलो दिला होता. आर एन पी एच आणि कृषी अमृत दोन्ही मिळून, म्हणजे हे पण पाच किलो आणि ते पण सगळं मिळून आर एन पी एच पाच किलो, असा पहिला बेसल डोस.
हो. हं. हो, एकरी पाच किलो.
हो.
त्याच्यानंतर दुसरा बेसल डोस कधी केला आपण?
आत्ता एक पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
हो
त्याच्यामध्ये तीन तीन किलो कृषी अमृत आणि तीन किलो तुमचं आर एन पी एच.
हो
ती तीन तीन किलो, तीन किलो रूट, तीन किलो न्यूट्री, तीन kilo,
हो ना, R N P H totally प्रत्येकी तीन तीन किलो,
हो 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 हो
प्रत्येकी तीन तीन किलो.
म्हणजे असे दोन बेसल डोस झाले, म्हणजे आठ kilo R N P H गेला आतापर्यंत आणि आठ किलो तुमचं कृषी अमृत गेलं शेड्यूलनुसार.
हो हो.
बरं, आता एकंदरीत काय फरक वाटतोय तुम्हाला बागेमध्ये?
सर आत्ताची कंडिशन बघून तरी बाबा म्हणजे चांगलं आहे आणि बागेत यायचं मन होतं, नाही तर होत नव्हतं त्या टायमाला.
बरोबर आहे, म्हणजे गेल्या वर्षी बागेमध्ये पूर्ण फळ खाली पडलेले होते, ही कंडिशन होती.
खाली पण सर विषय असा होता का तो तेल समजा आज जर आहे ना ह्या झाडावर जर बघितलं का शेजारच्या झाडावर नव्हता ना, ते दोन तीन दिवसांनी आल्यावर त्याच्यावर दिसतच होतं.
हो हो, बरोबर आहे. तेल्याची अशी गोष्ट आहे सर, तेल्या जर तुम्हाला तुमच्या डोळ्यांना जर पाच दहा टक्के दिसत असेल ना, तो कमीत कमी पंचवीस तीस टक्के असतो, जास्त पण कमी नाही. कारण की त्याचे जे जीवाणू आहेत ते खूप लहान आहेत, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत.
दिसत हो,
जेव्हा तो पाच दहा टक्के होतो तेव्हा आपल्याला एक छोटासा डाग दिसतो, परंतु ते प्रमाण खूप पुढे गेलेलं असतं.
जास्त असतं. हो हो
आणि शेतकऱ्यामुळं शेतकरी काय करतात, जेव्हा तेल्या दिसेल तेव्हा ते उपाय शोधायला लागतात आणि तोपर्यंत काय होतं ते खूप त्याचं प्रमाण वाढलेलं असतं.
नाही खरं आहे. म्हणजे आतापर्यंत असा अनुभव आहे सर स्वतःचाच की तेल आल्याच्या नंतर आहे ना ते दोन आणि तीन दिवसात लय ऍक्टिव्ह होतो.
हो, होतोच ना. मग ते
पण तसं ह्या वर्षी काहीच नाही झालं तसं.
हे बघा कसं आहे, तुमचे झाडं जर वीक असतील तर तुमच्या बागेत जरी तेला नसेल तर बाहेरून ते जीवाणू येऊ शकतात, तिथे हवेने येऊ शकतात, पाण्याच्या मार्फत येऊ शकतात, किंवा जर जे काही छाटणी करणारे येत असतात त्यांच्यासोबतही येऊ शकतात.
नाही नाही.
पण तुमचे झाडं जर सशक्त असतील तर तुमच्या बागेमध्ये झा तेलाची झाडं असू द्या, तुमच्या दुसऱ्या झाडावर तो येणार नाही. त्याचा अनुभव आपण पलीकडे घेतलाय.
हो हो.
ज्या दिवशी तुम्ही याला बेसल डोस कमी जाईल किंवा फळं जास्त आहेत आणि त्यांना पोषण कमी अशी परिस्थिती होईल तेव्हा परत सगळीकडे त्याला येऊ शकतो.
नाही
पण ही कंडिशन केव्हा आहे, जेव्हा तुमची झाडं वीक होतील तेव्हा. आता एकंदरीत किती माल आहे ह्या माझ्या झाडं आपण बघतोय
सर सध्या तरी म्हणजे शंभर एकशे वीस फळ प्रत्येक झाडाला
तर बघा ना हे फळं आता इकडे पण मेन स्टंपला लागलेत, मध्ये पण बघतोय आपण सगळा जो माल लागलाय सर मध्ये, आता हे बघा मध्ये स्टंपला आहे आणि सगळं गुच्छामध्ये माल लागलेला आहे.
मध्ये आहे सर, बाहेरच्या साईडला नाही, बरोबर आहे ना सर? टोटल टोटल नाही नाही नाही
आता ही जी तुमची बाग आहे, बाग पण मोठी आणि हिचं जे अंतर आहे ते किती ठेवलेलं तुम्ही?
सर हे बारा बाय सात आहे.
बारा बाय सातचं अंतर आहे.
हो
आता एकंदरीत जर पाहिलं झालं तर ह्याचा जो विस्तार आहे तो पण खूप वाढला. ह्याची जे स्टंप आहे मागं, तर मोजून चार स्टंप तुमचे स्ट्रॉंग पाहिजेत, जे की आता जवळपास आठ झालेत.
बरोबर. नाही नाही पाहिजे ना सर.
तर तेल्या येण्याचं जे प्रमाण आहे ते हे पण आहे की ह्युमिडिटी वाढली, ह्युमिडिटी वाढल्यानंतर तेलाचा जो प्रसार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होतो. मग ह्युमिडिटी ह्युमिडिटीसाठी तुम्ही काय करणं गरजेचं आहे की फवारण्यासाठी कमी पाणी वापरणे आणि दुसरी गोष्ट हवा खेळती राहिली पाहिजे बागेमध्ये असं नियोजन करणे. जसं की तुम्ही याची जर त्या स्टंप काढले ते आपोआप काय होणार आहे, हवा खेळती राहणार, जागा मोकळी होणार आहे.
जागा मोकळी
ह्या फळांना, झाडांना, पानांना, फुलांना काय होईल, हवा लागणार आहे. त्यामुळे पण तुमचं तेल आपोआप नियंत्रित होणार आहे.
कंट्रोल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय का ह्या वर्षी?
सर ह्या वर्षी ना झाडाची केनोपी जे म्हणते ना, म्हणजे रासायनिकमध्ये आम्हाला ती कळलीच नाही.
हो, बर.
ह्या वर्षी ते कळायला लागलं केनोपी याला म्हणते. खरं सांगायचं तर ते खोटं नाही बोलणार.
<laughs> हा हा
त्याची म्हणजे वास्तविकता का रासायनिकमध्ये आम्हाला झाडं इतके काळंखेर किंवा इतके कमी पाणी देऊन सुद्धा इतके व्यवस्थित चालत नाही तर रासायनिकमध्ये येत ना हे मित्र येतो जवळ आपले सगळे, त्यांना विचार आम्ही पाणी असं दिलेलं आहे का तुम्ही मधल्या लाईननी चालले ना तर पाय खचत होते.
हो, बर. हा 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 अरे बापरे.
ह्या वर्षी ना पाणी कधी देत होते कोणालाच कळत नाही.
हम्म, हम्म.
ही कंडिशन आहे. त्याच्यामुळे झाडं पण एकदम हिरवेगार पानं येतं, केनोपी पकड पानं सुद्धा सर मोठाले दरवर्षीपेक्षा.
मोठाले, बरोबर आहे,
नाही तर दरवर्षी पानं आहे ना छोटाले पानं वाकडे तिकडे व्हायची, ह्यावेळेस वाकडे तिकडे पानं नाही घेत.
बरोबर आहे.
आणि वरून सर आघारी काढली सुद्धा नाही, म्हणजे इतकं प्रमाण आहे ते का पहिल्यापासून नाही तर
बर, तरी पण
साहेब ह्या वर्षी यांची ना इथून पाठ्यामागे प्रत्येक वर्षी आघारी काढायला किती
हा हा
चार ते सत्तर पंच्याहत्तर हजार
पैसे लागायचे गणेश? प्रत्येक वर्षी आघारी काढण्यासाठी ह्या माणसाचा खर्च साठ ते सत्तर हजार होत होता.
फक्त आघारी काढायला
ह्या वर्षी एकदाही बागेची आघारी आघारी काढली नाही, मग ते सत्तर हजार डायरेक्ट प्रॉफिट मध्ये गेले ना.
काढलीच नाही एकदा पण नाही काढली.
प्रॉफिट मध्ये ना तेवढा खर्च तर शेतकरी अं, डाळिंबाला सुद्धा करत नाही जेवढी तुम्ही आघारी काढायला करता.
नाही नाही होत
हो
आणखीन अं, जर बघायचं झालं सर तर मी म्हणेल की ही जी बाग आहे ना सर, आणखीन अं, माझ्या मते तरी फक्त वीस ते तीस टक्के चांगली.
नाही नाही खरं आहे सर तुमचं म्हणणं, पण पहिलीच वेळेस आम्हाला अनुभव नव्हता, इकडे यायचा निर्णय घ्यायचं म्हणजे देवा जीवावर मोठा दगड ठेवून घेतला, नाही तर माहीतच नव्हतं ना सर, अनुभव नाही, कोणी सांगणार नव्हतं आजूबाजूला, एवढा म्हणजे शंभर टक्के वापर कोणी केलाच नव्हता.
बरोबर आहे, आज तीच हा बरोबर आहे, बरोबर आहे. आणि रिस्क घेऊ शकत नाही ना कोणी.
नाही
आता तुम्हाला याला खर्च करायचं म्हणलं तरी तुमच्या झाडाला लाख रुपये तरी खर्च होत असेल. किती झाड आहे ते म्हणले? सहाशे, साडेसहाशे.
सर जास्त साडेसहाशे होते रासायनिकमध्ये लेकर
तुमचा एस सी टी वैदिकमध्ये तुमचा एकरी एक साठ सत्तर हजार रुपये खर्च व्हायला पाहिजे, साठ हजार तरी व्हायला पाहिजे एकरी, म्हणजे चार साडेचारशे झाडाचा, चारशे ते साडेचारशे.
तीनशेच
हो. आणि तुमचं जर आता झाडं वाढ वाढतायत तर त्याच्यानुसार तुमचा ऐंशी नव्वदच्या आसपास खर्च व्हायला पाहिजे. याचा किती खर्च झाला तुमचा एकंदरीत
झाला असेल सर आतापर्यंत ऐंशी नव्वदच्या पुढे गेला असेल तरी पण.
एस सी टी वैदिकचा पूर्ण
आता सहाशे झाडांचा टोटल सहाशे
हा हा पूर्ण साडे
सहाशे झाडाचा?
झाडांचा खर्च
साडेसहाशे झाला सर,
नाही, ओके ना मग, कारण की झाडांचं वय बघता आता सात वर्ष झाड आहेत, त्या पद्धतीने त्याला तुम्ही पोषण देताय, तेवढा खर्च होणं सफिशियंट आहे.
साडेसहाशे झाडांचा.
आणि तुमची जी बाग आहे ती I C U मधून बाहेर आलेली आहे, कारण की पूर्ण तेलाची होती.
शंभर टक्के सर.
आता आता पण तुमचे झाडं थोडेसे वीक आहेत आणखी, कारण की तेल्यामधून ते नुकतेच बाहेर पडलेत आणि माल पण त्याच्यावर चांगला आहे.
त्याची प- ह्याची जर साईज झाली तर हे पण तुम्हाला खूप मोठे पैसे करून देते,
जास्त जास्त सर, म्हणजे आतापर्यंत तीनशेच्या वर कॅरेट घातले नाही. ह्यावेळेस जर ह्याच फळांनी जर साईज केली ना सर, सहाशे सातशे कॅरेट माल निघायलाच पाहिजे.
आरामशीर निघेल. आणि तुम्हाला सांगतो, अं, तुमचा माल ना ह्या दीड दोन महिन्याच्या आतच तुम्ही हार्वेस्ट केला पाहिजे. आतच तुम्हाला जास्त पावसात सुद्धा जायची गरज नाही.
शंभर टक्के. नाही नाही
एक पाऊस जर झाला ना, तुम्ही आता अमृतजल वापरतात का त्याला, आणि एक जर पाऊस झाला, आता जी साईज आहे तुमची, मी तर म्हणतो गोटी साईजच समजू आपण याला, की डायरेक्ट दुप्पट तिप्पट होईल एका पावसामध्ये.
चालेल चालेल.
तुम्हाला त्यासाठी वेगळं काही करायची गरज बी पडणार नाही. आणि बेसोडोस भरून तसे पंधरा दिवस झाले फक्त.
हां
आता एकंदरीत जर आजूबाजूचे तुमचे बाग आहेत डाळिंबाच्या आणि तुमची बाग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
सर, सुरुवातीचं आहे ना जी म्हणजे फुलं जी सेट झाली का आपली, तिथे समजा जानेवारी फेब्रुवारीमध्येच झाली, त्यावेळेस वातावरण गार होतं सर.
हो. हम्म. बर.
ज्यावेळेस दुसरा डोस घालायच्या टायमाला याला फुलं आलेत का, दुसऱ्यांच्या बागा जे धरलेल्या आहेत का त्यांची फुलं निघून त्यांची जी फुलाची पहिली कंडिशन आहे का ती कणगुळीवणी आणि आपली इथे अंगठ्यापेक्षा पण जाड आहे.
हो. हो. बर. म्हणजे स्ट्रोक निघताना चांगला स्ट्रॉंग निघला.
आणि वरून जरी उष्णतेचा जरी त्याच्यावर हीट होत होती ना तरी यांनी साईज कमी नाही झाली, दुसऱ्यांची साईज लगेच बारीक झाली
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. ह्या वर्षी किती हिट होती?
जबरदस्त. आणि सर सगळ्यांचे फुलं गळलेत, आपले गळले नाही, जे आले ते सेटिंग झाले सणासण.
बरोबर आहे. कारण की एवढ्या हिटमध्ये तुमची कळीगळ अजिबात झाली नाही.
नाही नाही सर, जी मादी कळी होती ना ती गळलीच नाही सर.
कारण की आता टेम्परेचर किती जात होतं इथे, मागे टेम्परेचर किती जात होतं इथे
तिथं सर एकशे जवळपास बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत गेलं सर.
गेलं होतं, आणि त्या कंडिशनमध्ये पण कळीगळ अजिबात झाली नाही.
हो, अजिबात नाही सर,
तुमच्या झाडामध्ये थोडीशी ताकद आली. गेल्या वर्षी विकनेस होता त्याच्यामध्ये, पण तुम्ही जो बेसल डोस भरलाय स्टार्टिंगला तुम्ही पाच पाच किलो भरला, त्याच्यामुळे ती तग धरली. तुम्ही तिथं जर तीन किलोने बेसल डोस धरला असता तर कमीत कमी दहा वीस टक्के गळ तुमची झाली असती. तुम्ही एवढं स्ट्रॉंग पोषण दिल्यामुळे हे बघा, आता हे जर पाहिलं तर डायरेक्ट फळ कुठं लागले, हे मेन काडीला लागले.
डायरेक्ट मेन गाडीला लागलेली सर
आणि मेन काडीला लागलेलं तुमचं जे फळ आहे ते आरामशीर तुमचं सातशे आठशे ग्राम पर्यंत जाऊ शकतं, आरामशीर जाऊ शकतं.
शंभर टक्के सर. आणि असंच नाही सर, एकाच झाडाला प्रत्येक झाडाचा माल आहे ना सर, लांबून बघितला ना तुम्हाला दिसणारच नाही. बरेचसे लोक आतमध्ये सगळा माल टोटल
आतमध्ये ना साईज चार्जर क्वालिटी चार्जर गेलंय का?
शंभर टक्के चालू आहे सर.
चालू आहे सध्या. किती गेलं साईज चार्जर वगैरे?
हो, डेली साईज चार्जर आतापर्यंत म्हणजे डो ढोस भरल्याच्या नंतर मला वाटतं खालून आहे ना दोन तीन लिटर सोडलेले आहे आणि वरून तीन वेळेस स्प्रे झालेला आहे त्याचा. हा
स्प्रे झाला त्याचा. अं, मी तर म्हणतो आता तुमची तेलाची बाग आहे तर तुम्ही स्प्रेवर भरच देऊ नका, जेवढं होईल तेवढं जमिनीतून सोडा, स्प्रेवर सोडूच नका, काही स्प्रेमधून देऊ नका.
चालेल.
फक्त मला वाटतंय कुठंतरी जर आळी वगैरे काही असेल तुमचं, तसं तर नाहीच आहे कुठे काही,
नाही आहे, दिसतंय
एखादी आहे आहे घेतलाय सर आता मागचाच पॉवर पेस्ट फायटर आणि
जर असेल तर मग तिथं तुम्ही पेस्ट फायटरची फवारणी करू शकता. झालेलं आहे.
सुरसा आहे.
स्पिनरचा झाला, दोन्हीचा
बरं, तर त्यासाठी पण वेगळं काही करायची गरज तुम्हाला पडणार नाही. तर तुमचं नियोजन पण व्यवस्थित आहे. फक्त तुम्हाला ड्रीप जर जमलं तर डबल लाईन टाकून घ्या, आणि बाकीची झाडाची जी कंडिशन आहे ती मी म्हणतोय आता सुधरत जाईल, ती काही रिटर्न येणार नाही. तरी पण तुमच्या झाडाची साल आणखीन कुठं निघलेली मला दिसली नाही.
सर त्याप्रमाणे निघले नाही. पाठीमागची जी निघली का, ही जी निघलेली आहे सर एक अर्ध्या झाडाची, ती पाठीमागच्या वर्षी.
हो हो, ते मागचीच आहे, परंतु ह्या वर्षी काहीच नाही,
ह्या वर्षी काहीच नाही झालं, काहीच नाही, काहीच नाही, काहीच. ह्या वर्षी उलट सर मी म्हणतो गेलेले झाडं रिटर्न आलेले.
रिटर्न आलेले.
हा हा
आता तिथं झाड होतं एक, ते गेलं होतं मर रोगाने.
असे सहा सात झाड आहेत सर. काही झाड आहेत ना सर, आम्ही डायरेक्ट
त्याला फळं पण लय आलेले.
हा हा हा
खोडं तोडले होते, ते खोडातून सुद्धा निघले. फवारा घेता घेता त्याच्यावर मारित होतो फक्त नाही म्हणून चला मग त्याच्यातून एक अर्धी म्हणजे फांदी निघायला लागली.
हा म्हणजे ते पण जीवन झालं.
जेवण झालं
आज फक्त त्याच झाडाच्या बाबतीत नाही की सगळीकडे आज कुठे जरी पाहिलं सर तर सेम कंडिशन आपल्याला बघायला भेटते. जे फळं आहेत ते फळं पण मध्ये लागलेले आहेत आणि मेन काडीला लागलेले आहेत, सगळे आतून आहेत.
सगळे आतूनच सर,
बरोबर आहे. तर आता झाडाची जी कंडिशन आहे, फक्त तुम्हाला एकच करणं गरजेचं आहे. आता दोन झाडाच्या ज्या काय फांद्या आहेत त्या काय होत आहेत, घुसतायत, तर त्यासाठी तुम्हाला त्याचं थोडंसं नियोजन करावं लागेल आणि त्या काढून घ्यावं लागतील.
एकमेकात घुसून राहिले सर. नाही
हे जे असे चार खोड आहेत ते चार स्ट्रॉंग ठेवणं एवढी तुम्हाला काळजी घेणं होते.
नाही, ह्यावेळेस कमी करू सर, कमी करू शंभर टक्के धराच्या टायमालाच कमी करू
बरं, तुम्ही पण सरांच्या सोबत बागेमध्ये काम करता, तर तुमचा काय अनुभव आहे डाळिंब बागेविषयी यावर्षी?
ह्या वर्षी चांगला अनुभव आहे.
म्हणजे काय कंडिशन होती मागची, काय कंडिशन होती ह्या वर्षी, काय कंडिशन आहे?
हम्म. मागच्या वर्षी अर्धा भाग आमचा फुटला होता आणि अर्धा भागाला काहीच नव्हतं.
पुढे पुढे. हा
सर. महत्वाची गोष्ट मी सांगायची, आमचं दरवर्षी काय व्हायचं, वरची साईड फुटायची आणि खालची फुटत
हा हा हा
खालची बाग
नव्हती. समजा ह्या वर्षी खालची फुटली ना तर पुढल्या वर्षी वरची फुटणार, त्याच्या
हा हा हा.
वर्षी फुटत
पुढल्या वर्षी खालची फुटणार, सगळं सारखं आहे सर.
पाणी येते का तिकडून वाहून येते?
सगळं सारखं
म्हणजे ताण बसत नाही बागेला.
नाही नाही, सगळं एक ह्या जे दरवर्षी
तसंच होत होतं.
हा हा हा
करीत होत का तेच ह्या वर्षी पण केलं, फक्त ह्या वर्षी तुमचे खत आहेत आणि मागच्या वर्षी त्यांचे खत
सगळा सारखा फुटला,
आणि मागच्या
होत.
त्याच्यामुळे मन लागत ना.
वर्षी बुवा रासायनिक होतं सगळं,
हा
हा हा.
या वर्षी पूर्ण आपलं एस टी वैदिक.
नाही तर मग आणि ह्या वर्षी सगळे झाडं फुटलेत, याच्या पहिले सगळे झाडं कधीच नाही फुटले.
नाही तर आम्हाला फळं मोजावं लागत होते नेमके आता किती आहे त्याच्यात.
किती असते ना बाबा, मग आम्ही त्याच्यावर फवारतो.
आता मोजले कधी?
<laughs> आता मस्त नाही येत ना.
<laughs> त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सर, बघा झाडाचं झाडाचं जर परिपूर्ण पोषण झालं ना तर त्यांना किती हे करायचं म्हणजे त्याच्यावर ताण बसणे ह्यासाठी तुम्हाला वेगळं काही करायची गरज पडत नाही.
महत्वाचं
बघा हे जे पान आहेत ह्याचं जर परिपूर्ण जर पोषण झालं तर हे काय होणार आहे, हे लहानपणीपासून त्याचे वाढ होणार आहे, मॅच्युअर होणार आहे, ग्रोथ होणार आहे आणि मॅच्युअर झाल्याच्या नंतर आपोआप ते काय होणार आहे, तर गळणार आहेत. त्यासाठी वेगळं काय करायची गरज आहे का?
नाही नाही
परंतु ते गळण्यासाठी किंवा पानगळ होण्यासाठी हे पहिलं काय होणं गरजेचं आहे, ते मॅच्युअर होणं गरजेचं आहे, त्यातलं स्टोरेज रिव्हर्स होणं गरजेचं आहे आणि मग ते गळणं गरजेचं आहे.
गरजेचं.
ह्या गोष्टीसाठी त्याला काय लागणार आहे, एनर्जी लागणार आहे. एनर्जी जर भेटली तर हे कार्य व्यवस्थित होणार आहे. तर सर पण इथे मार्गदर्शन करतात. तर सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव प्रकाश अंबादास मस्के. माझं तिसगावमध्ये शेवगाव रोडला प्रगत कृषी विकास भांडार या नावाने शॉप आहे आणि माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एकोणचाळीस डबल झिरो पंच्याण्णव.
ओके, चालेल, धन्यवाद सर.